नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. मावळ टेनिस क्रिकेट असोसिएशन आयोजित मावळचे आमदार सुनील शेळके प्रस्तुत मावळ प्रीमियर लीग 2024 स्पर्धा आजपासून रेल्वे मैदान येथे स्टॅम्पला हार आणि मैदानावर नारळ फोडून लोणावळा येथे मोठ्या उत्साहात सुरू करण्यात आली. हे पाचवे पर्व असून याला क्रीडाप्रेमींचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. दिनांक 21 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2024पर्यंत ह्या स्पर्धा असणार आहेत. यातील विजेते संघाला प्रथम क्रमांकासाठी 81,000 व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांकासाठी 61,000 व आकर्षक चषक, तृतीय क्रमांकासाठी 41,000 व आकर्षक चषक, तर चतुर्थ क्रमांकासाठीही 41,000 व आकर्षक चषक देण्यात येणार आहे. पाहूया या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
अर्थात मावळ प्रीमियर लीग या स्पर्धेला या ठिकाणी सुरुवाती करणार आहोत. चला, फिल्डिंग लावून घ्या team. Prathamesh Akshay sport club team fielding लावून घ्यायची लगेच. शून्यातून विश्वाची निर्मिती करणाऱ्या शून्यातून छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती केली. महाराज प्रौढ प्रताप क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश राजाधिराज महाराज श्रीमंतयोगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी. सर्वांचं या संघाचे दोन्ही कॅप्टन पुढे या. या संघाच्या संघ मालक जर आपण पाहिलं तर आदरणीय सुरेशजी दाभाडे यांच्या मालकीचा असणारा डेलिव्हरचा संघ टॉस होतोय. सर्व अतिथी मान्यवरांच्या शुभहस्ते सामन्याचा नाणेफेकीचा कौल केलाय. नाणं आकाशाकडून जमिनीकडे आणि टॉस झालाय.
हो.
यावेळेचा चेंडू परत अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय आणि मयूरच्या बॅटवरती चेंडू येताना पाहिलं. या मयूरची उंची आणि काल एक मयूर होता जे संगमनेर राजवर्धन युथ फाउंडेशन नामदार चषक चालू बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसाच्या मयूर सोरे नावाचा फलंदाज होता, एवढाच उंच असेल. 11 चेंडू 11 षटकार लागोपाठ आणले का?
हो.
11 चेंडूवरती 11 षटकार. टेनिस किती बदलले पहा. आज या मयूरकडून तशीच अपेक्षा आहे की हो, इथे डायरेक्ट खेळण्याचा प्रयत्न होता. एक सिंगल आली, एका सिंगलच्या रूपाने आपल्या पुढे पोहोचेल. धावा फलकावरती धावा संख्या आहे 31 धावा. षटक क्रमांक 5 चालू असताना 5 फलंदाज अद्यापर्यंत बाद आहे आणि मला वाटतं 5वं षटक सुद्धा संपलं जाईल. 5 षटकांच्या समाप्तीनंतर 5 वर 31 धावा आपल्याला ज्या पाहायला मिळत आहे. म्हणजे बाकी आहेत, ज्या प्रकारचे सातत्य असणं गरजेचे फटकेबाजीमध्ये तशा प्रकारचं सातत्य पाहायला मिळत नाही. आता इथं मयूरकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत.
तिथे मयूर कशा प्रकारची कामगिरी करतोय. तंबूचा हा चेंडू अतिशय अफलातून आणि आपण पाहतोय परत एकदा डॉट बॉल आलाय. निर्धाव चेंडू आपल्याला जो पाहायला मिळतो. पायांची हालचाल फारशी पाहायला मिळत नाही मयूरची, त्यामुळे बॅटवरती किंवा बॉलवरती जाऊन खेळणं जे गरजेचं आहे तिथपर्यंत तो पोहोचताना पाहायला मिळत नाहीये. आज हिरो बनण्याची संधी मयूरला, तो या टीम मध्ये निश्चितच कशा प्रकारची कामगिरी करू शकतो हे त्याला आज दाखवून द्यावा लागेल. म्हणजे बिघडला चेंडू, एक सिंगल आली आणि एका सिंगलच्या रूपात धावफलक पुढे पोहोचेल. धावफलकाची धावसंख्या आहे 32 धावा आपल्याला त्या पाहायला मिळत आहे. या दरम्यान चेंडू अगदी आपण पाहतोय, चेंडू सुंदर त्या क्षेत्ररक्षक डाऊन the ball आणि असू दे, होता होता वाचला गेला आणि तिथे 2 धावा पळून पूर्ण केल्या गेल्या. तिसऱ्या धावा संख्येचा प्रयत्न परिणाम पाहायला मिळणार नाही, कारण झेल जरी सुटला असेल, जीवनदान जरी असेल तरी त्या जीवनदानाचा फायदा हा घेता आला पाहिजे फलंदाजाला. शुभम आणि जीवनदानाचा फायदा घेतलाय. झेल सुटला, पुढच्या चेंडूवरती षटकार आलाय चेहरा. इथं अगदी आपण पाहिले सुरेख प्रकारचा फटका इथं पाहायला मिळाला जो शुभमच्या बॅटमधून आलाय. 100 वरती केलं गेलं आक्रमण या ठिकाणी अगदी आपण पाहतोय.
त्या सर्वांना विनंती करतो, सर्वांनी खेळपट्टीवरती यायचंय आणि किती मान्यवर त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न होईल.
हाँ.
तसं जर पाहिलं तर Maval तालुका टेनिस क्रिकेट असोसिएशनने ज्यावेळेस संघ बांधणी करायला सांगितली त्यावेळेस एका टीम मध्ये तुमचे खेळाडू असल्यानंतर तुमचा संघ फिक्सच का असावा या पाठीमागे सुद्धा कारण आहे.
नो प्रॉब्लम. Yes. जी भाई. नहीं नहीं नहीं, टाइम है अभी. जी भाई.
ते कारण आपण निश्चितप्रमाणे सांगूया. षटक क्रमांक चौथा मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो निलेश पहिला यावेळेचा चेंडू अगदी कव्हरला. हो हो हो, काय झेल झालाय, चांगला झेल, मोठी विकेट आली आहे आणि बॅटर लाला दोन या दरम्यान 5.
एक नंबर.
सगळ्यात महत्वाची विकेट होती. 8 वरती बाद होताना पाहायला मिळालं. बॅटला भूषण आहे. यावेळेचा चेंडू अगदी आपण पाहतोय हवेत तिथे क्षेत्ररक्षक दूरवरती आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर एक टप्पा का 4 रन चौथा.
बाकीचं नवीन सांगण्याची गरज नाहीये. आल्या आल्या भूषणने केलेला चौकार. पण हो हो, what a catch! Nice caught, brilliant caught. काय झेल झालाय! कॅच ऑफ the match म्हणूया आपण किंवा कॅच ऑफ the tournament. जबरदस्त झेल, सूर मारला गेलाय आणि तिथे क्षेत्ररक्षक आपण पाहिलाय. बाळा तरुण दुसरा पाहायला मिळाला. षटक क्रमांक चौथं चालू आहे. 101 धावसंख्येचा पाठलाग करता 4 विकेट आतापर्यंत येताना पाहायला मिळाले. स्ट्राईकला उमेश याला आपण पाहतोय. चांगला चेंडू या दरम्यान निलेश ढगे याचा चेंडू डॉट येताना पाहायला मिळेल. षटक क्रमांक आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये जे चालू आहे. 11 चेंडू टाकले निलेश ढगेने, 2 विकेट तर मिळवलेलेच आहेत आणि धावा 19 त्यांनी खर्च केलेले आहेत. यावेळेचा चेंडू अगदी आपण पाहतोय कव्हरला आणि अजून एक विकेट आली. धक्का क्रमांक 5वा.